ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
नमस्कार. लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिराचा 126वा वर्धापन, आपला 126वा दत्त जयंती सोहळा रविवार दिनांक 17 डिसेंबरपासून सुरू होत आहे. उत्सवाची सुरुवात आपण सामाजिक पर्यावरण सिद्धीचा सिद्ध वेदघोष असलेले परमपूज्य वासुदेवन सरस्वती टेंबेस्वामी रचित लोकमंगलवर्धक घोराष्टक स्तोत्राच्या सामुदायिक पठणाने करणार आहोत. कैलासवासी दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर ट्रस्ट आणि परमपूज्य नाना महाराज तराणेकर प्रणीत अखिल भारतीय त्रिपदी परिवार इंदोर तर्फे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले आहे. दिनांक 17 रोजी सकाळी 7 वाजता हा कार्यक्रम दत्त मंदिरासमोरील पटांगणात होईल. त्याला प्रमुख अतिथी म्हणून विधान परिषदेचे उपसभापती डॉक्टर नीलमताई गोरे, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर सुरेश गोसावी हे सापत्निक उपस्थित राहणार आहेत. तसेच अध्यक्षस्थानी भारतीय त्रिपदी परिवाराचे मुख्य इंदोरचे परमपूज्य बाबा महाराज तराणेकर असणार आहेत. तसेच रविवार दिनांक 17 रोजी संध्याकाळी 5 वाजता प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या सभागृहात लक्ष्मीबाई स्मृती पुरस्कार प्रदान सोहळा वितरण करणार आहोत. लोकसभेच्या 16व्या अध्यक्षा पद्मभूषण सुमित्राताई महाजन, पद्मश्री बीजमाता राहीबाई पोपरे आणि पुण्यातील सामाजिक कार्यकर्त्या व ज्येष्ठ शिक्षिका शुभांगीताई भालेराव यांना हा पुरस्कार प्रदान करणार आहोत. त्याशिवाय परमपूज्य बाबा महाराज तराणेकर यांना मानपत्र व आचार्य पगडीतून विशेष गौरव करण्यात येईल. तसेच सावित्रीबाई पुणे विद्यापीठाचे प्र प पल प्र कुलगुरू आमचे विश्वस्त डॉक्टर पराग काळकर यांचा देखील आपण विशेष सत्कार करणार आहोत. पुरस्कार वितरण सोहळ्याला खासदार श्रीनिवासजी पाटील, माजी आमदार उल्हासदादा पवार, भाजपचे राष्ट्रीय सचिव, माजी राष्ट्रीय सचिव सुनील देवधर, वेदमूर्ती मोरेश्वर घैसास गुरुजी, तसेच श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती ट्रस्टचे अध्यक्ष माणिकदादा चव्हाण आदी मान्यवर उपस्थित राहणार आहे. रविवार दिनांक 9 ते दुपारी 4 या वेळेत तर्पण रक्तपेढीच्या सहकार्याने मंदिरासमोरील दत्तकला मंच इथं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले आहे. पुढील माहिती आपल्याला शिवराज कदम देतील.
दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर ट्रस्टच्या ह्या 126व्या दत्तजयंती उत्सवामध्ये सामाजिक बांधिलकी ही आम्ही नेहमी जोपासत असतो प्रत्येक उत्सवामध्ये. त्याचाच एक भाग म्हणून या संपूर्ण उत्सव कालामध्ये 3 रक्तदान शिबिरे आयोजित केलेली आहेत. त्याचप्रमाणे आरोग्य शिबिर आयोजित केलेली आहेत. मोफत चष्मे वाटप इत्यादी ज्या सुविधा आहेत त्या पण दिल्या जाणार आहेत. मंदिराच्या प्रांगणामध्ये भव्य असा उत्सव मंडप, ज्याला आम्ही श्री दत्त कलामंच असं नामकरण केलेलं आहे, तिथे हे सर्व कार्यक्रम होत असतात. यामध्ये दुपारी 12 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत पुणे जिल्ह्यातल्या विविध भजनी मंडळांतर्फे भजनांचं आयोजन केलेलं असतं. एक एक तास प्रत्येक मंडळ भजन करत असतं. सायंकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत विविध प्रकारच्या सांस्कृतिक कला, नृत्य आणि प्रवचनं, कीर्तन, भावगीतं, भक्तिगीतं याचा एक सुंदर आविष्कार त्या ठिकाणी घडलेला असतो.
भावगीत
हे सर्व कार्यक्रम सर्व पुणेकरांसाठी मोफत आहेत. पुणेकरांनी दत्त महाराजांचं दर्शन घेऊन ह्या सर्व कार्यक्रमांचाही या ठिकाणी आस्वाद घ्यावा, लाभ घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतो.
लाभ.
आणि हा सर्व उत्सव हा आपला सर्वांचाच आहे. आम्ही विश्वस्त मंडळी आपल्या सेवेस त्या ठिकाणी हजरच आहोत. तरी या सर्व उत्सवात पुणेकरांनी सहभागी व्हावं असं आवाहन मी सर्व पुणेकरांना करत आहे.